तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. सुचिताचा आज वाढदिवस आहे. सकाळ सकाळ तुझी आजी.
सकाळ सकाळ असतं हे, पुन्हा मी संध्याकाळी करू.
बर.
थोडं लावते.
थोडं लय थोडं.
बस का? तांदूळ चिटकत नाही.
अजून उंची वाढू दे, चांगला नवरा मिळू दे. अजून काय काय?
नको, आताच नको तसलं काय विचार. शिकू दे तिला.
आई जर पाय पडले.
थांबा. सदा सुखी राहा, यशस्वी हो बाई माझी.
हां. चला जावा शाळेत.
तुझं पण पाय पडले.
पडा पडा. हा.
आले.
ए, झालं का? चला. ये संध्याकाळ व्यवस्थित.
पावसामुळे.
हा.
आता गाडी संध्याकाळी ऊन पडलं तर येईल बाई इथं, नाही तर तिथनं चालत यावं लागेल त्यांना.
हा, मग काय,
हा.
नाही, आज जरी ऊन पडलं तरी नाही येत गाडी.
ऊन कुठलं पडतंय आज? आजचे दिवस ऊन नाही पडणार, आज पाऊस सांगितलाय लय.
हा.
मग हम्म.
6 तारखेपर्यंत सांगितलंय म्हणते तो.
आज बी आहे का मग?
हाय.
मुसळधार.
काय नाही.
आपल्याकडे जरा शिपशिप तरी येऊ दे. महाराष्ट्रात मुसळधार पडल्यावर इथं नुसती शिपशिप होती.
आपल्याकडे पाऊस नाही.
फरशावाल्या होत्या त्या.
हा, फारशावाल्या हाय, एवढाच पाऊस आहे फक्त.
हा.
कसलं सगळीकडे महापूर आले ते.
तिचं होस्तोर घरात हो, इकडं तिकडं करतो, पण ती बघ आता गेली निघून, तू बसला इथंच अजून.
बघ आहे ती काल ती कुठं जर गेली ती, मी डीपी पर्यंत गेली
होय.
तिला घेऊन येत जा पुढं घालून, तिला मागं ठेवतो ना आपण पुढे
मग मी तिच्या पहिले गेलो पुढं.
संगनी जा जावा, संगनी येत जावा.
येतो. हा.
ए.
ती थांबत नाही, मग मी काय करू?
संगणिताचा होय आहे.
हा
येताना पण हळू चालते ती.
विनाश कधी होणार आहे? शिवबाबा काय म्हणतात, विनाश कधी होणार आहे?
विनाश होतोय की, चाललंय की, दिसतंय की जगात काय काय चाललंय.
2010 नाही, 2024 मध्ये व्हाय, 2021 मध्ये व्हायचा होता, नाही झाला.
विनाश चालूच आहे की.
किती वाजता म्हणजे किती होणार आहे काय?
बापू,
विनाश वय चालू आहे की, सारखा दिसतंय की आपल्याला.
सगळं एकदम गडप कधी होईल?
एकदम नसतं गडप होत.
आमच्या लहानपणापासून आम्ही ऐकतोय बघ, या वर्षी होणार आहे, त्या वर्षी होणार आहे, एकला होणार
नाही.
अरे विनाश होतोय की, दिसतोय की आपल्याला कुठं भूकंप आहे, कुठं महापूर आहे, कुठं युद्ध आहे, कुठं काय चालतंय, चाललंयच की सारखं
आहे, 2001 ला व्हायचा लय कालवा होता.
हा, युद्ध तर हाय चालू.
सारखं. मग सगळं घराघरात महाभारत आहे.
हो बर बर, या माघारी या, आल्यावर चर्चा करूया.
गाई चालवलेत चारायला आणि तुम्हाला एक दाखवते. हो का, ह्या अशोकाच्या झाडावरती कावळा बसलाय आणि तिथं नाही का चिमणीचं घरट आहे, ते घरटं काढून खाली टाकून द्यायला लागलाय. आता पलीकडल्या बाजूने झालाय. त्याला त्याच्यातली अंडी खायची असतील घरट्यातली, अंडी म्हणा पिल्ली म्हणा छोटी छोटी त्यांची. का रे, का तुझं काय केलं त्यांनी, काय केलं? आणि त्याला राग कशाचा आलाय माहितीये का? ही दोन कावळा आहेत आणि दोन ह्याची पिल्ली आहे ती कोकिळाची. तर ती कावळ्यासारखी ओरडत ओरडत फिरते ती आणि ही त्यांच्या मागं फिरते ती. म्हणजेच कोकिळाने ह्यांच्या घरट्यात अंडी घातली, ह्यांची अंडी फेकून दिली, म्हणूनच त्यांना राग आला असेल, म्हणून ती दुसऱ्यांची घरटी आता उद्ध्वस्त करायला लागलाय. आज तिसरा दिवस आहे, अजिबात ऊन नाही. कुठं कुठं चाललाय, कुठं चाललाय? चिखल आहे, चल घरी, घरी चल. पावसामुळे आपलं अर्धच काम राहिलंय आता. इथं चारी खांदून आपल्याला पाईप टाकायचा आहे आणि नंतर लॅटरल जोडायचं, पण पावसामुळे जमत नाही.
चांदवेलाच चांदवेल.
हां, चांदवेलाचं घरटच.
चांदवेलाचं बी कंटाळा आला त्या चांदवेलाचा तर.
चांदवेल सगळ्या रानात पसरलाय.
त्याची भाजी बनवते ती का?
फवारून मरत नाही करत चांदवेल.
नाही का?
चांदवेल नाही मरत, त्याचं बियाणे बी वाढतंय, हराळ्यानी मुळ्यानी बी वाढतंय.
त्याचा गड्डा बी आहे त्या हरळ्यानी खाली.
हम्म.
काशा बी आहे त्या, त्या दोन्हीने वाढतंय.
असं
मला आता बांगड्या भरायला जमतेल का?
कशासाठी का?
नको लगेचच. हात रिकामा, मला सवय नाही कस तरी वाटते.
थांब की थोडे दिवस.
एखादी दुसरी कशाची तरी घाल दोन बांगड्या.
का हे बी फोडून गोट घालू सरळ.
ती राहू दे, त्याच्या हातात तिकडल्या हातात गोट घाल.
ह्यातल्या काढून ह्यात घाला येते का?
नाही ते येत.
नाही ते.
हे डावा हात आहे, उजवा हात मोठा असतो.
त्यात आधी जरा सुमारलेला बाई बोट मोठी वाटते ती ह्याची.
ते हालचाल केली की सुचते ती.
तरी सूज कमी झाली आता.
झाली झाली लय झाली. दळण करून घेतो मग जाऊ आपण बाहेर.
हा
दळण करून घेतो म्हणलं मग जाऊ बाहेर रानात.
कुठं? बर जाऊ की. किती आहे दळण करायचं का तेवढं सगळं करायचं?
एवढं सगळं काय म्हणलं लय लय खडा आहे तर पुन्हा आयत्या टायमाला येतं पटकीनं दळण करायला.
बरं.
मोजलं की आपलं वारं बिरं मोजलं की होतंय मग.
काय वारं द्यायची गरज आहे, काय येत वारं द्यायला काय नाही.
नाही ना काय?
काय ठोका करा
इथं चालू आहे तुरीतली साफसफाई स्वच्छता करायला. हे पुढं आपला ह्याचा वेल आहे, कुयरीचा वेल. ही भाजीची कुयरी आहे.
तुरी मारील किर त्याला पाक गुंडाळले तुरीला त्याने.
काय करा मग, एखादा वेल तर राहून द्यायला पाहिजे की काय बियाला. हा आता ह्याचं बीज नाही आपल्याकडं.
भाजीला तरी हाय की बी हाय, किती मोठं ठेव करून ठेवलंय.
आहे का? बरं झालं. तर इकडची वळ थोडी हिला आलंय, साफसफाई करावी लागणार आहे आता. मी बी आणलंय काय हात्या, आपलं धनुरा हे असलं तर त्याला तोडायचा.
आता वरी लागतंय बघा वरच्या का बळीला.
वर लागतंय का? बरं.
इथलं कापायचं होतं म्हणून आणलं होता इळा आणला.
इथं जांभळ आहे आपली, पण कधी हिला जांभळं लागायची काय माहिती बाबा.
स्वप्नातली जांभळ आहे बरं का ती.
किती दिवस झालं काय, 10 वर्ष झाले असतील जांभळीला ह्या.
नाही
मग
आपण पहिल्यांदा ह्याच्यापाशी व्हिडिओ बनवला होता तेव्हा ती एवढी छोटी होती.
हां, 7-8 वर्ष झाले का?
5-6 वर्ष झाली, 7 नाही ते
चपल्या तर चालत नाही ते बाई,
7 वर्षात फळ लागतं.
चालत आहो.
चिकूल आहे रानात अजून लगेच कसं.
पण उपटतंय की रे बसा बसा.
पण तुरीमध्ये बेफामच फरक पडलाय बरं काय.
होय चांगले आलेत
तुरी लय भारी आली त्या
बेफाम म्हणजे बेफामच.
रानाच्या मानाने.
लवकर पेर आहे मिरगातली, त्याच्यामुळे तुरी
मिरगातली आहे का ग?
हा
मग काय
हा, म्हणूनच चांगली आली मिरगातली पेरच चांगली येते खरं.
मिरगातले ते.
नक्षत्र केले ती त्याच्यासाठी तर केले ती.
मग काय
आमच्या इकडे सरत्या हाती तर ज्वारी पेरली तर एक नंबर ज्वारी येते.
आपल्या रानाला, आमच्या इकडे नाही, आपल्या फक्त रानाला, इथल्या बेनशिवाराला.
मग बेन शिवारच की सर सोम्याला टाकून येऊ काय मी?
हा
जी लागत नाही ती त्या बुडाला टाक गव्हात तुरीच.
अहो, वर एक छोटासा पक्षी आहे,
अहो चिटकून बसतंय. हो का, मी काल परवा इथं धनवर उपटलेला आहे असं फिरता फिरता, ती तसा सकाळी उभा होता.
होय का?
कसा कालवा चालू आहे त्याचा.
ती मध पेत बरं का पक्षी.
हा, मध पेणार पक्षी आहे.
आई, ह्या शेंगांची भाजी हो का?
बरं सोम्याला टाकून येतो मी.
शेंगा आले तेव्हा ह्याला.
आले ते का फुलं लागले ते,
आले ते.
नाही हो, शेंगा आहेत की.
सुंदर फुलं लागले ती हो का.
हो का, हो का, इथं शेंगा दिसल्या का?
होय अगो.
हो का,
काढ भाजी पुरत्या बसते का पोरांच्या.
3-4 आहे त्या, फक्त 3-4 आहे त्या.
पोरं नाही ती खात.
पोरं काय खाते ती बायला ताप देत ती काय. फुलाची भाजी नको त्यांना, काय करावं तरी. म्हणजे तुरीला लागली की गुंडाळायला रे दादा.
गुंडाळू दे, 1-2 झाड वाया जातील ह्याच्यावर काय व्हायचंय. पण आपला एखादं वेल परत खाली लावल्यावर मग इथलं काढून टाकू.
लय उंची उंची झाली ती झाडं, अरे लय मोठी मोठी अशी होती ती बघ ही झाडं अशी.
पाठीमागं पाठीमागं ते दूध नाही होतील की अगं, लय मोठी होतील तुरीची झाडं.
हाताला पण येणार नाही त्या कापून पुन्हा.
मला वाटलं एवढी मोठी होते ती का नाही ते.
होते ना एवढी?
अशी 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 होती की आताच किती अजून 2 अडीच महिने
काय माहिती,
खांद्याला तर लागतील बघ सहज.
वर खांद्याला वर लागते ती.
हा
खांद्याला आताच लागायला लागले ती किंवा. ठीक आहे, थोडं कमी
माझ्या ग, माझ्या बी खांद्याच्या डोक्याला लागतील तुरी. माणूस दिसायचा नाही ह्याच्यातनं.
डोक्याला लागतील असं वाटतंय.
काय नाही खात नाही, काय नाही, काय नाही, वरडोस नाही, काय नाही, सगळं एकदम ओरिजिनल नैसर्गिक
नैसर्गिक आहे, नैसर्गिक, ऑर्गॅनिक सुद्धा नाही, नैसर्गिक.
नैसर्गिक. निसर्गामध्ये तेवढी ताकदच आहे ना. बघा ना आता ही पेरूचं झाड आहे, किती फळं लागले ह्याला. ह्याला काय खत टाकलं आहे का काय टाकलंय का काय टाकलंय ह्याला. हे बघ कशी फळं लागले आणि सगळ्या झाडाला नुसतं गच्च भरले.
नाही तर कांदे नाही
मातीत तेवढं गुणधर्म आहे ना. निसर्गाच्या पद्धतीनं निसर्गाच्या कलेनं जर घेतलं तर आपल्यासाठी बी चांगलं आहे, आहे का नाही?
निसर्ग राहील हो चांगला.
काय हो, कुणापाशी बोंबलून उपयोग नाही. विनाशाकडे चाललेली दुनिया आहे. एक ना एक दिवस विनाश होणार आहे आणि विनाशाला फक्त आणि फक्त माणूस कारणीभूत आहे.
बरोबर
लय बोलून उपयोग नाही, असं करा आणि तसं करा, हे संपला विषय. आता लय पुढं गेले ते, सगळं पुढं गेले ते. आता मागं येणं, फिरून मागं येणं कठीण आहे.
येणार की, येणार की,
नाही नाही, शक्यच नाही. हा का सगळ्याला पावडर
येते पण त्याचा काय उपयोग होणार नाही.
नाही नाही येणारच नाही त्या ह्या दुनियेमध्ये.
माग येणार, काळाची गरज पडणार मागे यायला.
परिस्थिती आणते.
50 वर्षापूर्वी साबण नावाची वस्तू कुठली कुणाला माहिती नव्हती. किती का होती आहे
होती की आमच्या टायमाला, होती की आमच्या लहानपणी साबण.
सहा साबण.
होय, आम्ही एक दिवस सुद्धा बिन साबणाची आंघोळ नाही केली आम्ही लहान असताना.
त्याच्या आधीच्या पिढीला मस्त
बर,
तेव्हा लाईफ बॉय साबण होतं बघ.
दात घासायला राख होती.
तिथनंच परत विनाश चालू झाला हळूहळू हळूहळू. केमिकल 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 वाट लावली आहे केमिकल ना. अन्नामध्ये केमिकल, पाण्यामध्ये केमिकल. कसलं मोठं पान झालं याचं.
हा मग मग खाद्य खाद्य कमी आहे.
हा आज उघडलं बाबा, मस्त वाटायला लागलं जरा. उघडलं ते बरं वाटायला लागलं. रपा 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 पाऊस येऊन रिकामा झालेला सुद्धा बरं वाटतं, पण बुरबुर बुरबुर बुर मला नाही अजिबात आवडत.
पाऊस रपा रपा पड.
झालं ही वळ आता आपल्या चिखलाची जरा चिखल आहे अजून इथे नीट वापसा झालेला नाही काय नाही. आणि लेकरं आली आली लेकरं.
आली का? आज का आली नाही रे इकडं गाडी?
नाही तर मामा.
बर चिकुल असेल का तिथं? मग हाय जरा चिकुल त्याच्यामुळं
चिकुल आहे तिथं मग. तिकडे वाळ आहे आपल्याकडे, पण तिकडे चिकुल आहे.
हाय का रे स्पायडरमॅन? <laughs>
छत्री काय विसरून आलत गाडीत तुझं, आज बी विसरायला लागलं होतं.
हा ती काय त्याला मग त्याला परत मग दादाला नवीन छत्री मागायची. दादा छत्री माझी नाही,
हरवली काल वाटण जाताना उलटी केली.
दादा आणतोय मग छत्री लगेच. हा
हा आपण इथं बघितलं नाही बाई.
छत्री उलटी गेली असं म्हण की, मला वाटलं उलटी गेली. <laughs>
छत्री
वाऱ्याच्या वाऱ्या छत्री जर का तू अशी उलटी धरल्यावर नाही का पलटी? हा गवत काढायचं चालू आहे का?
काय करताय? परत आलं काय गावात?
हा ठीक,
चॉकलेट ही काय माहिती की
मग द्या की आम्हाला.
बस. खावा, आमच्या इथं चिखल आहे.
राहू दे राहू दे, जावा घरी येतो.
खावा की, खावा खावा.
हा इकडं रानात होय, इथं रानात चिखल आहे जरा द्या.
रानात चिखल आहे म्हणलं आपण तिकडे येतो. आई सामान आहे का आपल्याकडे केकचं?
वाटली आहे सगळ्या मुलांना चॉकलेट,
केकचं आज वासरू रात्रीच पेलं, दूधच नाही आज.
दूध.
संध्याकाळी करू, उशिरा
आता मग.
संध्याकाळी करू केक, धार काढू आणि करू
करू, उशिरा करू. का ग? केक करायला एकाच नको, एकाच नको, खायचं आहे मला केक, किती दिवस झालं.
करू करू. तिला इकाचं आवडत नाही ना.
अजिबात आवडत नाही. ते आधी सांगितलंय, महिनाभर आधी सांगितलंय मला घरचं काही.
<laughs> ए आज नाही झालं तर उद्या करू, एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही.
अगं मी किती
पण आजच करू, आजच करू, धार काढू जरा लवकर.
नाही नाही, करू करू संध्याकाळी. आणि आज दादाच्या हातचा बरं का
केक घ्या, चॉकलेट
नाही काय चॉकलेटी बघ खाऊन का हा का
दिल्या वाटल्या सगळ्यांना? होय सगळ्यांना वाटल्या. मला नको, मला नको.
चॉकलेट
बरं एक दे
बस बस.
स्पायडरमॅनला दे आपल्या,
खाल्ली असेल की त्यानं गाडीत. त्याला दिलते की.
त्याला लय नको देवा. <laughs>
<laughs> दात खराब होतं ते बाबा, खाऊ नको.
हां
हा हे पण पकड. नाही नाही आजीला
हे ती दे मला. हे झाले कॉफी बाईट आहे नाही चांगले. एक दे तिकडं आईला, आजीला दे.
आजीला नाही आवडत असली. बरं जाऊ दे, कुठली आवडेल नाही घेतलेत की काय.
नाही दे तरी विचार. घेतलं ते का? चला.
जाऊ का? हा.
होय होय, कपडे बदला, काय खायचं असलं खाऊन घ्या.
आवडते.